अकोल्यात धक्कादायक प्रकार, दलित महिला असल्याचं समजल्यावर हॉटेल मॅनेजरकडून रूम नाकारली. अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांना दलित असल्याच्या कारणावरून हॉटेलमध्ये प्रवेश नाकारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये ॲट्रॉसिटी कायदा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मुंबई येथून वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा डॉक्टर स्नेहल सोहनी अकोल्यात आल्या होत्या. त्या मुक्कामासाठी रायझिंग सन या हॉटेलमध्ये पोहोचल्या असता सुरुवातीला हॉटेल कर्मचाऱ्यांनी त्यांना रूम दाखवली, परंतु ते गाडीतून सामान आणण्यासाठी बाहेर गेल्यानंतर आणि परत आल्यावर हॉटेल मॅनेजरने अचानक त्यांना प्रवेश नाकारला. मिळालेल्या माहितीनुसार सोहनी यांच्या सामानात पंचशील ध्वज आणि निळा झेंडा दिसल्याने मॅनेजरला त्यांच्या सामाजिक ओळखीबद्दल माहिती मिळाली आणि त्यानंतर प्रवेश नाकारण्यात आला, असा गंभीर आरोप सोहनी यांनी केला आहे. या घटनेनंतर डॉक्टर सोहनी यांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात संबंधित हॉटेल चालक व मॅनेजर विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. मात्र अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. India News R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
स्नेहल सोहनी, स्नेहल अरुण सोहनी या मुंबईच्या आहेत. त्या वंचित बहुजन आघाडीच्या महिला, मुंबईच्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत आणि कायदेविषयक सल्लागार सुद्धा त्या आहेत. तर काल जी वंचित बहुजन समाज आघाडीची जी काही काल मोठी रॅली होती दसऱ्याच्या निमित्ताने, डॉक्टर बाळासाहेबांची जी रॅली होती त्या रॅलीसाठी त्या इथं आल्या होत्या. तर त्यांच्यासोबत इथं त्यांचे कार्यकर्ते वगैरे, लहान भाऊ आणि कार्यकर्ते असे. तर ह्या काल सकाळी 10:30 ते 11 वाजता 3 तारखेला इथं आल्यानंतर त्यांनी रायझिंग सन हॉटेलला ते गेले. तर त्यांच्या तक्रारीप्रमाणे त्यांचं म्हणणं असं आहे की तिथे मॅनेजर होते आणि त्यांनी त्यांना रूम, 2 रूम यांना पाहिजे होतं, तर त्यांनी फायनलही केल्या होत्या, रूम बघण्याचंही त्यांना सांगितलं होतं वगैरे. पण तक्रारदार यांच्या म्हणण्याप्रमाणे जेव्हा मॅनेजर जेव्हा बाहेर आले, तेव्हा जेव्हा सामान आणायला गेले तिकडे गाड्यामध्ये आणि बाहेर आले, तर त्यावेळेस त्यांना तिथे अशोक चक्राचा झेंडा आणि तिथं ते पंचशीलचा झेंडा वगैरे हे सगळे ते दिसल्यानंतर त्यांनी आत आल्यानंतर परत यांना सांगितलं की आम्ही आमच्या इकडं रूम खाली नाही आणि आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. तुमची एक महिला आणि 5 मुलं सोबत आहेत, तर असं काहीतरी कारण सांगून त्यांनी आणि रूम अवेलेबल नाही आहेत आमच्याकडे असं म्हणून त्यांनी ते रूम देण्याचं त्यांना नाकारलं. तर तक्रारदाराचं म्हणणं असं आहे की त्यांचं जातीबद्दल त्यांना जेव्हा माहिती झाली मॅनेजरला की बौद्ध समाजाचे त्या आहे, हे माहिती झाल्यानंतर त्यांनी त्यांना त्या कारणामुळे त्यांनी त्यांना त्या हॉटेलमध्ये प्रवेश दिला नाही.
असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यातून त्यांना मग जो अपमान झाला, जी त्यांना लज्जा उत्पन्न झाली, जे त्यांचा पान उतारा झाला, या संबंधानं त्यांनी जी तक्रार दिली त्याच्याप्रमाणे मग आम्ही सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ॲट्रॉसिटीच्या कलमाप्रमाणे त्याच्यात गुन्हा दाखल केला. हां, नाही, आरोपींना अटक नाही झाली अजून आरोपीला, कारण आता नुकतंच त्याचे आता पंचनामा वगैरे सगळ्या कारवाया पार पडलेल्या आहेत, स्टेटमेंट झालेलं आहे, त्या एव्हिडन्शियली तसं CCTV footage आम्ही आणलेलं आहे, ते चेक करत आहोत. त्यात खरोखर तशा प्रकारचं ते तपासात निष्पन्न होत असेल, त्यांच्या विरुद्ध पुरावा निष्पन्न होत असेल तर आम्ही नक्कीच त्यांना अटक करून न्यायालयासमोर देऊ.